बंदच पडलाय
हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता आम्ही आहे जीरवाडीमध्ये. सकाळच्या व्हिडिओ तुम्हाला तर सांगितलंच की आम्ही आलतो कोंडीजाला, आजी आजोबांची गाठ पण घेतली आणि तिथं कार्यक्रम पण होता, ती पण कार्यक्रमाला पण गेलो.
कर बरं चालू.
परत पोपळमध्ये पण येताना थांबलेलो, दादांची वगैरे गाठ घेतली आणि आता आलो जीवरवाडीत.
कर चालू.
तर इकडे बघा मासं बनवण्याचं काम चालू आहे. तिला म्हणते म्हणजे नाही का आम्ही आता जायचंय ना, आता जिंतीला उशीर झालाय, गहू वगैरे तसंच आहे. तर बघा आल्यापासून
आल्यापासून सांगतोय नका अब्दू नका अब्दू राहू द्या म्हणून, तर दोघी पण ऐक नाही, दोघी दोघी मायले की लागले इकडं स्वयंपाकाला. बघितलं का, भाकरी आकाने आल्या आल्या पटपट केल्या आणि इकडं मास मावशीने तळायला घेतलं, तर आकाने पातळ भाजी टाकली या. होय ग मावशी,
हा मग काय तुला खाऊन जा म्हणलं, होऊ दे उशीर झाला तर आम्हा दमाने जा, गेलं की खाऊन आराम करा.
आपण लय लय उशीर होतोय ग, पण
होऊ दे उशीर झाला तर आता होते ते काय लय टाइम लागत नाही त्याला.
टाइम नाही लागत पण आम्हाला जायला खाऊन जायला आता दिवस मावळून गेलाय.
हा. आता खायचं आणि जाऊन आराम झोपायचं घरी जाऊन दमाने व्यवस्थित खायचं.
तेवढं हाय, पण आल्यापासून नको नको म्हणते आका, आल्या आल्या चहा करून जी स्वयंपाकाला लागली ती ऐकनाच आहे.
हं. व्यवस्थित जायचं. बस की होय बस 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 की बस. हा
आणि इकडं बाहेर आहे ना दाजी थांबलेत बघा तिकडं. इथं असा दारात कोबा करून घेतलाय. धर कोबा दाखव, सागर कुठे दाखव, चल. इकडे ना मस्त असा कोबा करून घेतलेला आहे बघा सगळ्या दारात.
बस एवढं.
इकडं दाजी थांबलेत आणि सागर कुठे गेला?
पाणी सुटलंय का?
हा पाणी हे काय पाणी सुटलं, मग त्याने पाणी बॅलर भरला, इकडं वाटेवरती सगळं पाणी मारलं. आणि इकडं आहेत सागर. झालं का पाणी बंद झालं?
चालेल.
झाडांना सोडलं का पाठीमागं? झालं पाणी हे भरायचं, पाठीमागं झाडं लावलेली आहेत बघा. तुम्हाला तर माहिती आहे सागरचं घर इथं, हे जीवरला जायचा रस्ता या.
केशव काल ह्याच टायमाला आला.
हा ना, केशव केशव इथूनच जाय करतो ना, इथूनच रस्ता इथं बघा मंगल कार्यालय झालेलं आहे आता इथं पण सुरू आहे ना अजून त्याचं काम ह्या मंगल कार्यालयाचं, हा सुरूच आहे.
कशाचं? हो.
आणि इकडे बघा ही कोंबडी काय खाते इथं, पाणी चालू आहे, जांभळीची झाडे साईडनी इथं सगळी येऊन द्यायची.
हम्म.
हा चारीत निघून जाय जातात ती. इकडच्या साईडला हे पपईचं झाड आहे मस्त असं, आळूची पानं आणि लिंबुणीचं झाड ही लावलेलं आहे तिथं. इथं घेवड्याचा वेल आहे. हे असं घर आहे बघा, तुम्हाला तर स्वीटीने दाखवलेलंच आहे व्हिडिओमध्ये. हा हा ताईला जा म्हणलं, ताई नाही आली मग मी हा
होय, मग इथली तरी आज नाही मोबाईल घ्यायला. इथले तर मोबाईल घ्यायला नाही आले.
जोडली का नळी?
हम्म.
ओके, ही एकटीच आहे मायना, दुसरी कुठे गेली?
तिकडं या येते ते.
हा इकडं चरते ते.
पाण्यात.
चला मस्त असं ही बघा इथं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे ना.
हा माझा.
पाया पडायला जायचं एखाद्या दिवशी, पण कधी गेलोच नाही तिकडं. दाजी आले जाऊन पाया पडून.
तो लाल असला खसखस आणलंय ते वरण लावायला कोब्याला.
हा हे वरनं लावायचंय अजून ही कोब्याला ते प्लेन करायचं या, ते काय म्हणतात गोठायचं असतं.
खरमूस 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 लावायचं, खरमूस लावायचं असं असं गोठायचं. हा गोठायचं असतं ते.
हा मिस्त्री गावंड्याच्या शब्दात घोटायचं
हा हा गोठायचं.
बोलव दाजीला,
ह्याला असं मऊ. हा झालं.
बोलव दाजीला जेवायला.
हा, बोल.
बोलो दाजीला जेवायला लय गडबड झाली अगं.
हा.
परत अंधार इंधारचं मग ला कसं अचानक लाईट समोरनं डोळ्यावर चमकते, गाड्या
झाले झाले ओ, भाकरी बी झाले ते बोलव.
जरा दमाने जावा, व्यवस्थित जावा.
हे वाहत्यात.
काय लय गाडीला लय ताणाव म्हणून गरज आहे का?
पण खाल्ल्या खाल्ल्या गाडी बसायचं म्हणलं ढेबळ्यावानी होतंय की.
आ, खा जरा ओस थोडासा व्यायाम घ्या.
मावशीने पण घाम घाम झाला मावशीचा.
घाम बादा बादा झालाय म्हणा तर, घाम झालाय म्हणा तर.
तिकडली लाईट लावली नाही का सुट्या?
कांदा लिंबू चिरताय.
हा
पुढची
थांबा जरा, थांबा जरा ओस मग जावा.
कांदा लिंबू
हा भाजी हो.
इकडं पातळ भाजी इकडं नंतर निवांत.
हाय हॅलो, मासे खायला या.
हाय हॅलो मासे खायला या.
मला जसे बनवतात येतात तसे.
मी पहिल्यांदा तुझ्या हातचं मासं खाणार आहे आज.
होय, आता आईने मसाला निमा टाकलाय, निमा मी केलाय.
हा निमा निमा बरोबर टाकलाय का सगळं?
बरोबर टाकलं सगळं मानून घ्यायचं. काय असं तसं खायचं, असं तसं खायचं, गडबडीत केलं आता ते.
कांदा कुठे गेला?
होय सासू सुनाचं आधी चालू होतं या दोघींच.
पण भारी बनवलं ते. हा पटा
आपण दोघी गेल्यावर पटापटा करून मीठ मीठ टाकायचं, पण मापात जास्त कमी होऊ नये आपल्याकडनं.
नाही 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 होत, नाही होत.
या दोघींच चाललं होतं.
अं, दोघे चाललं त्यात शिरली मी.
ही पण आल्यापासून लसूण सोलती, कुठं खोबरं खिसते, काय काय चाललंय ह्यांचं.
वाला चिरायचा खायला, वाला वाला खायला
हं, हं,
हा वाला चिरताय.
भाकरीवर वाला चिर किती वाला
हं.
हम्म लय पण नको चिरू.
एकच चिर मोठा.
हा पप्पा सागर हे दोघंच खाणार आहेत,
ती दोन शिरली
हे तर कोणच नाही.
लावले का लाईट ते गेले घरातले?
लावली या. कुठं गेलं?
वाल्याला नाही कांद्याला लावायला तिखट आहे.
ओ चला दोघं जण थांबले, त्यांचा काय विचार चाललाय. जिमे चल लवकर, चल चल चल. कुठे गेलते तू? चल. आली आली जिमी आली बघा. ही जिमी, इथल्या जिमीमुळे तिथल्या जिमीचं नाव जिमी ठेवलं या. हाय का नाही जिमी? बघ घरात काय चाललंय, बघ बघ अगं काय चाललंय आज स्पेशल. पाणी पिऊ दे मला आधी म्हणावं, तहान लागली इथं. तुझं काय काय चाललंय स्पेशल? होय जिमे बर चला जेवण करायला
आता हे टाइम कुठला बाबा जेवायचा?
चला. असू दे आता, इतक्या मेहनतीने गडबडीने केलंय त्या दोघींनी, माहितीये मावशी घाम घाम झाला सगळा, चुली पुढे शिरली.
आता पण ते टायमिंग कुठला आता हे जेवायचा नेमका?
संध्याकाळचंच म्हणायचं काय, असू दे आता चला.
आता हे टाइम आता. बर.
चल जिमे, चल. हा चल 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 चल. गोवा लय भारी झालाय, लय भारी दिसायला लागले. आता इथं मंडप टाकला ना, सवासनी जेवायला इथं बसताना हे गोठून घेतलं ना चांगलं, मग छान दिसन अजून. मग इथं खड्डा झालाय थोडा.
त्यात माल टाकायचं उद्या, उद्या चाल टाकायचा माल, उद्या चाल टाकायचा उद्या.
होय, कोणच्या गावड्याने केलाय?
दोन पाट दोन पाट्या
एवढी लय बाहेरच होत.
होय, कोणच्या गावड्याने केलाय मावशी?
टाकायच्या. गावंडी बिहार बिहारचं होतं, बिहारचं लय लांब चाललं होतं, लांब चाललं होतं गवंडी.
बिहारचं होतं काय? लयच लांबचं आणलं होतं एवढ्या कोब्याला.
ते दोन पाट्या टाकायच्या तर उद्या करून तिथं.
हा तिथं टाकावंच लागन.
हा
तेवढ्यातच झालंय, बाकीचं प्लेन झालंय सगळं, तेवढ्यातच झालंय फक्त.
हा तेवढ्या दोन पाट्या टाकून घ्यायच्या. हे काय आणलं की सिमेंट दोन पोती, दोन पोती आणलंय आणि तेवढे दोन पोती तेवढं तेवढ्या खाली टाकून घ्यायचं आणि त्याला वरण गोठायचं, ते खरमुसाने गोठायचं त्याला.
हा हे काय इथं सिमेंट आहे, इथं एक गुलाबाचं फुल कसलं भारी आलंय. हा आणि ते हा त्या ह्यानी हा आणि त्याला दोऱ्या पण टाकल्या ना, घरी कसं टाकलंय फरशी होणीच दिसन शेम.
हा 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 मग तसं करा, दोऱ्या टाकून असा फरशी केल्या, फरशी केल्यावर.
हा हा दोऱ्या टाकून शेम फरशीच. हा, आतमध्ये फरशीच आहे, पण इथं बाहेर फरशीच टाकायचा प्लॅन होता, पण घेतलं.
हां हां हे काय ह्याच आणि ह्याचं एक फरशी टाकायची परत, पुन्हा टाकायची फरशी, थोडे दिवस ठेवायचं हे पुन्हा फरशी टाकायची त्याच्यावर.
हा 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 आता ही सगळी तिकडे राहणार आणि फरशी टाकून तरी काय करायचंय?
पण आपलं एवढं तर केलं तर याच्यावर फरशी टाकल्या चांगलं होतं.
हा तेवढं आहे.
हां फरशी टाकली.
पण हे आता फरशी कोबा चांगला दिसल्यावर फरशी टाकायची पण काही गरज नाही. तर फायनली आता जेवण हे झालेलं आहे, मासं सगळं पूर्ण तयार केलं बघा ह्या दोघी मायलेकीने. जेवण हे झालंय आणि ही शेजारच्या दोघी मायलेकी आल्या तर भेटायला, स्वीटी आले, त्याच्यामुळे स्वीटीची मैत्रीणच झाली बघा ही. इथं कसं आल्यावरती गाठी बिटी पडल्यात. आता हिचं पण लग्न या आणि हिचं पण लग्न आहे, दोघींचं लग्न चार दिवसाचा फरक आहे.
चार दिवसाचा फरक दोघीत.
तर आलत्या तर बोललो, हळदी कुंकू ही लावलं आणि आता निघाव म्हणलं आपलं घराकडं, कारण आहे ना उशीर झाला. ह्यांना नको म्हणलं तरी ह्या दोघींनी इतका आपण मासं इतक्या गडबडीने केलं ना, तर
कसं छान झालं का कसं झालं?
छान झालं बरं का.
आता झालं ना मीठ बीठ बरोबर?
मीठ मीठ बरोबर झालं. तिथूनच दोघींची सास सुनाची मीठ बरोबर टाकायचं बरं का, दोघी आपण उरकून घेऊ बरं का. तिने लसूण सोलून दिला, कोथिंबीर नीट करून दिली, खोबरं दिलं माझ्याकडे चिरायला, पटापटा सगळं निघा नाही.
लाईट नव्हती त्यात आल्या आल्या ती उकळी आणली बाहेर ना धुवून त्यात कुठाय दिल्या तर लाईट आली
त्याच्यात गॅस संपला, परत टाकी होती शिल्लक, लगेच तिने जोडला.
लगेच जोडली, गॅस बी संपला त्यात. हो.
तरी गडबडीत केलं. आता संध्याकाळचे बघा सात सात वीस झाले, पंचवीस झाल्या.
सात वीस.
तर आता आम्हाला निघावं लागन. बघू अजून केशव पशी जायचं, तिथं अजून ती काय म्हणतोय, तिथून पुढं लय उशीर होईल आम्हाला, अंधारच पडल.
राहू का मला पोपळज मध्ये केशवपाशी गेल्या सकाळच जाऊ.
काय सागरला पण आता अंधार इंधारचं कवा जायचा तिकडं.
सागरला पण आता एसटी नाही जायला काय नाही, सकाळ उद्या चला, उद्या जा सकाळ जा.
सकाळ सकाळच त्याला, सकाळ सकाळ जाऊ दे. नाही आम्ही जातो आता सागरला सकाळ. आता तसं पण जाऊन काय करणार आहे तेव्हा, सकाळ पण लवकर जा म्हणावं मग. तर चला असू द्या, काय नाही विषय.
कसला ही म्हणतात तुम्ही सेम माझ्यासारखे आहेत, ह्या दोघी सेम आहेत.
लेकी सारख्या आयासारख्या.
हा, सारख्याच आहेत. इथं शेजारी राहतात बघा. तर ह्यांचा पण स्वभाव छान आहे. आका बरोबर भजन म्हणायला, गवळणी म्हणायला ह्या संगच हे पण लय भारी म्हणते अगं.
ती पण म्हणते.
मी ऐकलं ना पुण्यतिथीला आलतो ना आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी, ह्या पण होत्या बघा त्यावेळेस, यांचाच स्पीकर मंडप ते होतं सगळं लावलेलं आणि मस्त असं भजन झालेलं त्यावेळेस. आकाने पण मला सगळ्यात जास्त आकाचं आवडलं, तुम्ही काय पण म्हणा, ती टाळ एकदम ती होता ना चालू होती ना ती, ती लय भारी वाटली मला.
ते घे घे माझ्या वाचाल फास्ट टाळ आहे ना. हा. वाजवायचं.
हा ती एकच नंबर, मला ती लय आवडलं.
त्याची चालच फास्ट आहे, टाळ बी फास्ट आहे, त्यामुळे वाटतं असं उल्हास आल्या का.
हा आज सगळ्यांनी कसं म्हणलं, सगळ्यांनी लगेच फटाफटा वाजवायला लागले एक सारखं त्यावेळेस.
हम्म. सगळ्याच हात बसलाय ना.
हा पण अगोदर कसं असं तीन टाइम होतं ना, ती कसं वाजवलं मलाच कळलं नाही, पण लय भारी वाटलं.
हा. एक टाइम. हा, एक एक.
हा हा ना लय भारी वाटलं ती. तर आता पण झालं जेवण वगैरे. तर आता सागर आणि ती दोघं जण बसले तिकडं बोलत आणि आम्ही इथं आमचं हळदी कुंकू लावून झालं एकामेकीला म्हणलं आता निघाव, निघायच्या आधी थोडासा व्हिडिओ घ्यावा, कारण मगाशी निम्यातनंच कट केलेला व्हिडिओ, चार्जिंग संपलेली त्याच्यामुळं. तर चला आता निघतो आम्ही. तर बाय बाय.